कल्याणराव काळे लोकसभा निवडणुकीत विजय झाल्यानंतर खरा कामगाराला न्याय मिळाला, काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार. गेल्या 15 वर्षात रावसाहेब दानवे यांनी कामगारांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं नाही, नंदा पवार. जालना शहरातील गजकेसरी स्टील कंपनीत शनिवारी दुपारी भर दिवसा 12 वाजता मोठा स्फोट होऊन 34 कामगार जखमी होऊन 5 कामगारांचा मृत्यू झालाय. गेल्या 15 वर्षापासून ज्याला MIDC कुठलाही अपघात हो, छोटा हो मोठा हो, माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांनी कामगाराला न्याय मिळवून देण्याचं काम केलं नाही. महाविकास आघाडीचे काँग्रेसचे खासदार कल्याण काळे झाले खरे, न्याय इथं मिळाला असे आम्ही मान्य करतो. जालना MIDCमध्ये कामगारांना सुरक्षा किट देण्यात यावे या मागणीसाठी आंदोलन करणार असल्याचा इशारा काँग्रेसचे महिला जिल्हाध्यक्ष नंदा पवार यांनी दिनांक 27 रोजी दुपारी 2 वाजेच्या दरम्यान दिलाय.
जो 4 दिवसाखाली गजकेसरी येथे मोठा भीषण अपघात झाला, त्याच्यामध्ये आत्तापर्यंत 34 लोक जखमी झालेले, त्याच्यातून 5 लोक काल परवा मयत झालेत. तर घटना घडली म्हणून साहेबांच्या कानावर पडलं, म्हणजे ह्या लोकसभेचे माननीय खासदार डॉक्टर कल्याण काळे साहेब त्यांच्या कानावर पडताच त्यांनी घटनास्थळी भेट दिली, हॉस्पिटलमध्ये जाऊन जखमींची विचारपूस केली आणि तात्काळ कंपनी मालकावरती गुन्हे दाखल झाले पाहिजे म्हणून ह्या कारवाईच्या प्रोसिजर केल्या. आपण बघितलं असेल, गेल्या 15 वर्षापासून माजी मंत्री, माजी रेल्वे मंत्री खासदार रावसाहेब दानवे पाटील हे होते, पण MIDCमध्ये कुठलाही अपघात हो, छोटा हो या भीषण मोठा हो, पण आत्तापर्यंत रावसाहेब दानवे पाटलांनी त्या कामगारांना न्याय मिळवून द्यायचं काम केलेलं नाही आहे. जेव्हा आमचे महाविकास आघाडीचे काँग्रेस पक्षाचे खासदार झाले, खरा न्याय इथं मिळाला असं आम्ही मान्य करतो की कामगारांची विचारपूस केली, कामगारांची चांगली देखभाल करा म्हणून त्यांना आदेश दिले आणि कामगारांच्या परिवाराला न्याय मिळाला पाहिजे याच्यासाठी प्रयत्न करतात. तसंच आमचे आमदार माननीय कैलासजी गोरंट्याल हे सुद्धा तिथं पाहणीसाठी गेले होते. आपण फक्त दिखावा करतो भाजपवाले की आम्ही जनतेची सेवा करायलो, पण तुम्ही मड्यावरचं लोणी खाणारे हे भाजपवाले आत्तापर्यंत MIDCमध्ये एवढ्या दुर्घटना घडल्या की त्याला सांगायचा पण येत नाही की कोणत्या पद्धतीने घडल्या. अक्षरशः लोक असे भाजलेत, पण तुम्ही आत्तापर्यंत एकाही माणसाची दखल घेतलेली नाही आहे. सध्या माननीय खासदार साहेब हे ह्या घटनेची पाहणी करून ह्या जनतेची, जे कामगार आहेत त्यांची काळजी घेण्याचे आदेश दिलेले आहेत. आणि महिला काँग्रेसच्या नात्याने आम्ही पण माननीय कामगार मंत्र्यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत आणि प्रदूषण खात्याला एक निवेदन पाठवणार आहे, कारण की गजकेसरी कंपनी मालकाने जे राम लक्ष्मण अग्रवाल आहेत त्यांनी कामगारांची ज्या सुविधा पाहिजे, ज्या प्रोटेक्शन पाहिजे, जे अग्निशामकचे कपडे पाहिजे, ते कपडे त्यांनी त्यांना दिलेले नव्हते. हे निष्काळजी कंपनीवाले फक्त लोकांच्या जीवावर पैसा कमवणारे लोक यांनी गरिबांचा जीव गेला तरी ते परप्रांती कामगार आहेत, त्यांना माहीत आहे, त्यांना विचारणारे इकडे कोण नसतेत आणि काही नसतात, ते मेले तरी त्यांना चालतात. तर आम्ही महिला काँग्रेसच्या वतीने ह्या विषयावर आंदोलन करणार आहे की हा विषय आम्ही माननीय खासदार साहेबांना पण निवेदनाद्वारे देणार आहे की याचा आवाज साहेबांनी जसा उठवला आहे तसा हा दबला नाही पाहिजे आणि कामगाराला न्याय मिळाला पाहिजे, एवढीच आमची मागणी आहे.